मांगूर येथे आषाढी एकादस आणि द्वादश धार्मिक कार्यक्रमात पडली पार. मांगूर येथे श्री कल्लेश्वर देवालयात आषाढी एकादस खूप उत्साहात पार पडली. संपूर्ण गावात धार्मिक वातावरण यामुळे तयार झालं होतं. एकादस आणि द्वादश मांगूरकरांनी आनंदात अनुभवली. विठ्ठल भक्ती मंडळ यांच्या वतीनं भक्तांना साबुदाण्याची खिचडी तर बाबासाहेब बिरनाळे यांच्या वतीनं राजीगरा लाडू देण्यात आला. कल्लेश्वर देवालय देवस्थान समितीनं अभिषेक आणि द्वादशीचा प्रसाद वाटप केला. भक्तांनी मंगलप्रहरी श्रीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. काकड आरतीने येथे प्रारंभ झाला. श्रीची पालखी सायंकाळी गावातील मुख्य मार्गावरून माळभाग पाण्याची टाकी, कमते गल्ली, पाटील गल्ली या मार्गावरून मिरवणूक आणि भजनाने निघाली होती. देवस्थान समितीचे अध्यक्ष सत्याप्पा टोपे, विश्वस्त अशोक खोत, अनिल जाधव, कृष्णात खोत, गोंदू टोपे, बाबासो बिरनाळे, गोंगा टोपे, राकेश तळा, निवास टोपे, खानाप्पा धनगर, लक्ष्मण कमते, अण्णासो कोगनोळे, रावसाहेब तराळ, संदीप टोपे, बाहुबली तराळ व हरिभक्त उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.